एक सेकंद थांबा, फक्त मराठी व्याकरण लगेच सुरू करू आपण. आपलं विशेषण मला वाटतं संख्या विशेषण आणि त्याच्या अगोदर गुणविशेषण हे दोन संपले आणि व्याख्या पण विशेषणाची संपली, बरोबर आहे ना? तर आज आता घेऊ आपण एक मिनिट, चला ठीक आहे. आज घ्यायचं आपल्याला सार्वनामिक विशेषण, खूप महत्त्वाचं असणार आहे. पण त्या अगोदर थोडक्यात आज रिपीट करतो मागचं, म्हणजे सुरुवातीपासून झाल्यासारखंच तुम्हाला होईल, काही प्रॉब्लेम नाही. तर विशेषण याची व्याख्या काय की नामाबद्दल विशेष माहिती देऊन नामाची व्याप्ती मर्यादित करणारा आणि विकारी असणारा शब्द म्हणजे विशेषण. हे तुम्हाला कळालं, मर्यादित व्याप्ती कशी होती, विकारी कसं होतं, हे सगळं सांगितलं मी. आणि त्यातही त्याचे प्रकार पाहिले आपण, जे सिद्ध आहे तर ते सिद्ध प्रकार पाहत आहोत आपण, आणि साधितही आज समाप्त करणार. तर सिद्धमध्ये पहिला प्रकार पाहिला तो गुणविशेषण, गुण विशेषण. दुसरा प्रकार पाहिला तो संख्या विशेषण पाहिला, संख्या विशेषण. आणि आता जो प्रकार पाहणार आहोत आपण याचा सिद्धमधला तो तिसरा प्रकार सार्वनामिक विशेषण. कोणता असणार आहे? सार्वनामिक विशेषण. लक्ष द्या मी काय बोलतो इथं, की गुण म्हणजे काय, की वस्तू किंवा व्यक्तीमधील रंग, चव, स्वरूप, आकार आणि स्वभाव हे व्यक्त करणार म्हणजे काय असतं गुण. जसं की कडू कारले, कडू कारले हे काय झाला, त्या वस्तूमधला किंवा त्या पदार्थामधील एक कडूपणा हा एक गुण झाला. तर हे तुम्हाला असं बोललो मी, हिरवे रान, हिरवे रान, रान कसं आहे, हिरवा आहे, तर हिरवे रान हे काय झालं तुमचं गुण दाखवणार विशेषण रंग. मी बोललो की समजा लांब रस्ता, लांब रस्ता म्हणजेच हे तुम्हाला त्या रस्त्याचा आकार, साईज हे आपण असं म्हणू शकतो. तर हे झालं तुमचं गुण विशेषण. म्हणजे हे थोडक्यात मागचं कळालं असेल, आता काही प्रॉब्लेम नाही त्याच्यात. संख्या विशेषण, संख्या विशेषणाच्या संदर्भात आपण काल बोललो होतो, मला वाटतं शनिवारी, आणि त्यातही संख्या 5 प्रकारे व्यक्त होते. 1 नंबर केवळ गणना, नंबर 2 क्रम, नंबर 3 पृथकत्ववाचक, असं बोललो होतो ना आपण, पृथकत्ववाचक कसं आहे त्या, चलो ठीक आहे, पृथकत्ववाचक. नंबर 4 आवृत्तीवाचक, आणि नंबर 4 बोललो होतो आपण की अनिश्चित किंवा त्यालाच आपण म्हणतो सामान्य, अनिश्चित संख्या विशेषण किंवा त्याला सामान्य. अशा प्रकारे आपण 5 प्रकारे संख्या विशेषण व्यक्त करू शकतो. हे सगळेच्या सगळे कशाचे प्रकार आहेत, संख्या विशेषणाचे येतो ना, लक्षात ठेवा दुसऱ्याचे. तर गणना म्हणजे केवळ फक्त संख्या, 10 मुले बस, 10 किती मुलं आहेत, 10. पण हेच मला क्रमवाचक म्हणून सांगायचं असेल तर मग द हा आणि वा, हे वा, 10वा मुलगा किंवा 10वी मुलगी, 10वे घर, कळालं का? तर हे असं होईल. 10वा क्रमांक कळता, 12 खाली बोललो मी 12 तर गणना, खाली 12 बोललो तर काही गणना, पण मी बोललो 12वे, काय बोललो मी? 12वे वर्ष, तर काय येणार ते 12वे वर्ष असं राहील, किंवा तुम्हाला असं शब्दात अक्षरात असं राहील 12वे वर्ष, तर क्रमवाचक होणार ते. कळालं का? आता यालाच मला चेंज करायचे पृथकत्व, आधी इधर आधी उधर, बाकी मेरे पीछे. असं मी सांगितलं त्या दिवशी तुम्हाला की 10 इकडं आणि 10 इकडं आणि मध्ये असं चिन्ह असतं. कळालं का संयोग? तर इथं तुम्हाला हे काय होलं पृथकत्वाचे. जर मी बोललो 12 आणि 12 पृथकत्व, किंवा 1 1 1 1 असं बोललो, एक इकडं एक इकडं, इथं नाही डॅश, वेगवेगळं नाही केलं पण त्याचा अर्थ तोच आहे, एक एक. हा लक्षात ठेवा, कळतंय ना? चलो आवृत्तीवाचक. आता आवृत्ती म्हणजे पट, आवृत्ती म्हणजे गुणाकार करून किंवा पट करून. जसं की द्विगुणित, हा गुणाकार आहे दुप्पट, द्विगुणित म्हणजे काय की दुप्पट, तर हे पटवाचक किंवा असं आवृत्तीवाचक त्याला म्हणतो आपण. हा. किंवा त्रिवार वंदन, त्रिवार किती वेळा वंदन, 3 वेळा म्हणजे आवृत्ती आहे त्याच्यात. कळालं का? चलो ठीक आहे. अनिश्चित किंवा सामान्य जे म्हणतो, संख्या आहे पण अनिश्चित आहे, कळत नाही निश्चित किती. जसं की उदाहरणार्थ किती मुलं आहेत, काही मुले. काय बोललो मी? काही मुले. लक्षात आलं का? तर काही हे कळत नाही म्हणून हे अनिश्चित येतं. पण लक्षात घ्या, या गणनावाचकचे अजून 3 प्रकार पडतात. ते 3 प्रकार कोणते बोला बरं? तर एक आहे पूर्णांकवाचक, एक आहे अपूर्णांकवाचक आणि एक आहे साकल्यवाचक. साकल्यवाचक. संख्या विशेषणाचे हे 5 प्रकार, त्यातला गणनावाचकचे 3 प्रकार. पूर्णांक म्हणजे जसं की मी बोललो 10, मी बोललो 12, पूर्णांक आहेत हा. पण मी बोललो इथं अर्धा, आता काय बोललो मी अर्धा किलो, अर्धा किंवा एक द्वितीयांश, ते झाला पूर्णांकवाचक. कळालं का? आणि साकल्यवाचक म्हणजे काय? सालीम. हे बघा, पहिलं असं होतं की शेत राहायचं आणि शेताच्या बांधावर जायचं, फेटा घालून म्हातारा राहायचा आणि पाहुणे आले, हे सालीम आपलंच शेत आहे म्हणायचा. सालीम म्हणजे सर्वच्या सर्वच, इथून तिथून माझीच जमीन आहे, हे असं राहायचं पहिलं बोलणार. पण आता तसं नाही राहिलं. आता हे दीड दीड एकरावर एक एक एकरावर सगळे आले. आणि लक्षात घ्या, पाटील मधला ल जाऊन फक्त पाट्या राहिल्या, हे महत्वाचं आहे. पण सालीम हे पूर्वी शब्द बोलायचे गावात, सालीम म्हणजे सर्व. तर सालीम साकल्यवाचक, लक्ष द्या, साकल्य म्हणजे सर्वच्या सर्व. मग मी बोललो पांडव किती होते? 5च होते ना. तर या शब्दातून कळतं पाची पांडव. पाची पांडव म्हणजे पाचच आहे, तर पाचच्या पाची, पाची म्हणजे साकल्य सर्व जेवढं आहे तेवढं टोटल. मी बोललो दहा ही, दहा ही तोंड कोणाचे? रावणाचे. त्याला 10च आहे तर 10च्या 10ही आली याच्यात. कळालं का? काय प्रॉब्लेम? असे प्रश्न बनतात. मी बोललो की सर्व याचा अर्थ हे साकल्यवाचक आलं, मग ते अनिश्चित मध्ये नाही. काय होतं, सर्व शब्द तुम्ही इकडं असं वाटतं निश्चित संख्या नाही म्हणून अनिश्चित मध्ये टाकाल, रॉंग होईल. ते पाहिजे साकल्यवाचक मध्ये, कारण सर्वच्या सर्व दाखवतो ना ते एकूण टोटल, म्हणून ते तिथं येणार. हे महत्वाचं आहे. घरी जाऊन सराव सोडवा. सराव सोडवला की मी बोललो किती बास्कळ कोणी पुस्तकात काही देऊ द्या, जे बोललो एवढ्यातच परीक्षा तुमची क्लिअर होते. त्याच्यानुसार डोकं लावा, कुठलाही पर्याय चेंज असू द्या, याच्यापेक्षा तो पर्याय या डोक्यानुसारच सुटत असतो. हा चलो ठीक आहे. आणि सराव आपण घेणारच आहोत एंडिंगला. आज बघायचा थर्ड पार्ट हा सार्वनामिक विशेषण. तर सार्वनामिक विशेषण काय आहे हे आपल्याला बघायचं आहे, लक्ष द्या. तर सार्वनामिक विशेषण एकदम सिंपल, तुम्हाला याची हिंट अगोदरच आलेली आहे की सार्वनामिक म्हणजे सर्वनामापासून बनलेलं, बस इतकं सोपं. जसं की उदाहरणार्थ मी आहे, मी हे सर्वनाम प्रथम पुरुष बोललो होतो मी तुम्हाला, प्रथम पुरुष एकवचनी, तर हे होईल माझा बंगला, माझा पेन, माझा, माझी, माझे बंगला. स्त्री असेल तर माझी म्हणाल, माझा आणि माझे, माझे घर वगैरे असं, माझे घर, माझा बंगला. तर हे नामाबद्दल हा शब्द माहिती देतो. कशापासून आला माझे? तर मी पासून आला. कशापासून आला? माझा, माझी, माझे, मी पासून. याचा अनेक वचन जर आम्ही बोललो किंवा आपण बोललो, आपण, तर यापासून म्हणता आमचा, आमचा बंगला, आमचे घर किंवा आपला बंगला, आपला बंगला, आपले घर. कळालं का? हे कशापासून आले विशेषण बघा, नामाबद्दल माहिती देतात ते आम्ही किंवा आपण या शब्दापासून आले. तर हे मूळचे सर्वनाम आहे, हे मूळचं सर्वनाम, हे पण काय मूळचं सर्वनाम त्यापासून तयार झालं म्हणून त्याला साधित मध्ये घेत नाहीत, पण सार्वनामिक विशेषण म्हणतात. हे सिद्ध मधलंच आहे. किंवा मी झालं, तू, तू पासून काय होईल बोला बरं आता तुम्ही, शाबास, काय होईल? तुझा म्हणता येईल, किंवा अनेक वचनामध्ये तू पासून काय होईल? तुमचा बंगला असं होईल, तुमचा बंगला वगैरे असं होईल. पण एक वचनामध्ये तुझा बंगला, कळालं का? म्हणजे तुझा, तुझी, तुझे, तुमचा, तुमची, तुमचे, कळालं? हे झालं तू पासून म्हणजे द्वितीय. आता तृतीयमध्ये काय येतं? तर तो, ती आणि ते. तर तो पासून काय होईल एक वचनात? तर तुझा, जसं आहे तसं त्याचा, हे त्याचे घर, हे त्याचे घर. कळालं का सगळ्यांना? हे विशेषण आहे एक प्रकारचं. पण अनेक वचनामध्ये काय होईल बरं? तर ते होतं अनेक वचन तोच, तर त्यांचे घर, बस इतकाच फरक आहे तो, त्यांचे, त्याचे. कळालं का?
आता ती पासून काय होईल? तिचे घर, हा हे असं. पण जर समजा अनेक वचन असेल तर तिचं काय होतं? त्या, तर त्यांचे घर, त्या स्त्री आहेत आणि त्यांचे हे घर आहे. कळालं का? मग ते, ती, त्याचं आणि इकडं त्यांचे. निर्जीव घटक किंवा प्राणीबद्दल ही ती हे जे आहे ना बॉर्डर त्याची आहे, म्हणजे मोबाईलची आहे बॉर्डर. ही बॉर्डर आहे ना फळ्याची, म्हणजे त्याची बॉर्डर आहे. कळालं का? सिंपल आहे, काय अवघड नाही. हे तुम्हाला कळालं असेल. आता मी पासून माझा, माझी, माझे, तू पासून तुझा, तुझी, तुझे, तो पासून त्यांचे आणि ती पासून तिचे, ते पासून त्याचे. कळतंय सगळ्यांना? चलो, ते पासून त्याचे आणि अनेक वचन जरी असेल तरी त्यांचेच, काही अडचण नाही. ओके, तर यांना म्हणतो आपण सार्वनामिक विशेषण. काय म्हणतो? बरं, असंच होत नाही. आपण असं दर्शक सर्वनाम पण पाहिलेत ना. सर्वनाम नुसतं काय पुरुषवाचकच थोडे, दर्शक पाहिले ते कोणते पाहिले? हा, ही, हे असं पाहिलं दर्शक, आणि तो, ती, ते पण पाहिलं. तर जवळ तो दाखवणारी ही ह्यापासून असला, असला म्हणजे हा, हा तर असला दादला नको ग बाई, हे वाक्य विचारता परीक्षेला नेहमी, दादला नको ग बाई हे भारूड आहे आणि विचारतं तर असला दादला म्हणजे असा नवरा, तर हे कसा असला किंवा असली वस्तू, हे असला विशेषणाचं कार्य करतं, हा पासून आलं ते. कळालं का? चलो ठीक आहे. जर मी बोललो तो, ती, ते, तर यांच्यापासून तसला काय होईल? तसला. कळालं का? तर हे तसला, असला किंवा अजून एक आहे तुम्हाला संबंधी सर्वनाम जर बोललो मी, संबंधी म्हणलं तर जो, तर जितका किंवा जसा, जशी वस्तू तसा जसा देश तसा भेष असं म्हणतो ना, तर जशा आपलं राहणीमान तशा वस्तू, तसं पण येतात ते की जितकी वस्तू तितके पैसे जास्त असं आपण वापरू शकतो. तर हे ज पासून आलं. किंवा जसला, हे पण जसला बंगला असेल तसा चलतो. ठीक आहे, म्हणजे ज पासून पण सुद्धा तयार होते सर्वनामिक. त्यानंतर अजून हा पासून असला हे पण तयार होते. आणि मगाशीच पुरुषवाचक मी पासून माझा, माझी, माझे, तू पासून तुमचा, तुमची, तुमचे केलंय का नाही असं? आणि प्रत्येक शब्द आपल्या वापरात आहेत, काय सांगायची गरज नाही. जसला बंगला असेल तसा चलतो. जितक्या वस्तू असतील तितक्या ठीक आहेत, किंवा जितक्या वस्तू असतील तितके जास्त पैसे घ्या. कळालं का? तर हे असे शब्द सुद्धा वापरतो आपण. हे सार्वनामिक विशेषण हे सर्वनामापासून तयार झालेले म्हणून त्यांना सार्वनामिक असं बोलतो आपण. आता हे झालं ते सिद्ध तीन. मग साधित, पेन घेतो त्यांचा.
तर ठेवले होते दोन्ही पेन मी, कुठं आहे, इकडं आहे का? चलो ठीक आहे. हे बघा लक्ष द्या, मी काय बोलतो तर पुढचा जो प्रकार आहे तो म्हणजे साधित विशेषण पाहायचे. मग तुम्ही म्हणाल सर हे साधित मध्ये काय नाही टाकलं, इकडे सर्वनामापासून साधले तर नाही टाकलं, ते मुदाम सिद्धमध्येच आहेत. तर साधित कोणते आहेत? तर नाम साधित, नामापासून तयार झालेले नाम साधित. दुसरं आहे अव्यय साधित, म्हणजेच काय, मागे पुढे वर खाली येथे तिथे जिकडे तिकडे या अव्यय, आणि या अव्ययापासून तयार झालेले अव्यय साधित. आणि तिसरा प्रकार तो म्हणजे की धातू पासून तयार झालेले. धातू म्हणजे तुम्हाला शिकवलं प्रत्ययविरहित क्रियावाचक शब्द म्हणजे धातू, आणि त्या धातूपासून तयार झालेले धातू साधित विशेषण. तर हे तीन प्रकार संपले म्हणजे विशेषण एंड होतं आपलं. कळालं का? तर लक्ष द्या, तीन प्रकार काय आहेत. साधित पहिला प्रकार आपण बघू. तर नाम साधित कसं आहे लक्ष द्या. जसं की तेल नाम आहे, तर तेलकट वस्तू हे नाम आहे. बघा लक्ष द्या, तेल नाम घेतो मी, तर याच्यापासून विशेषण कसं तयार होतं लक्ष द्या की तेलकट वस्तू, वस्तू हे सुद्धा काय एक नाम आहे, हे विशेषण आहे. कळालं का? तेलकट. माती नाम आहे, माती नाम आहे, पण यापासून ही वस्तू आहे. बघा लक्ष द्या, आणि कशी वस्तू आहे तर मातकट वस्तू, मातकट माती लागलेली आहे त्याला, हे विशेषण झालं, हे नाम झालं. बरं, पुणे काय आहे? एक नाम आहे. पुणे काय आहे एक बोला, पुणे नाम आहे. आणि या पुणेपासून फेटा जो आहे हे नाम आहे. या फेट्याबद्दल माहिती मिळते आपल्याला, पुणेरी फेटा. फेटा कसा आहे तर पुणेरी फेटा, कळतंय सगळ्यांना? किंवा कोल्हापूर नाम आहे, कोल्हापूर या नामापासून काय तयार होईल? कोल्हापुरी चप्पल. चप्पल कशी आहे बोला, तर कोल्हापुरी आहे बाबा. सिंपल आहे, काहीच हार्ड नाही, काही नाही, अनेक करता येतील तुम्हाला असे. नाम घ्या ना, कापड आहे, तर कापड पासून कसं होईल? कापड दुकान, दुकान कसं आहे? कापडाचं आहे. तर दुकान कसं आहे? कापडाचं. हे तुम्हाला कळती माहिती आहे की दुकान कापडाचं आहे, विशेषण झालं तयार कापडापासून. कळालं का? तर या नामांपासून आपण इथं तेलपासून तेलकट, मातीपासून मातकट, पुणेपासून पुणेरी, कोल्हापूरपासून कोल्हापुरी आणि कापड दुकानमधलं कापड हे कापडापासून झालेलं विशेषण. कळालं का? नाम साधित कळालं. आता दुसरा प्रकार इथं घेतो हा, की नाम साधित कळालं. दुसरा प्रकार तुम्हाला जर बोललो मी की समजा आपण आता घेऊ अव्यय साधित. अव्यय एकदम सोपं आहे, काहीच घाबरायची गरज नाही. परीक्षेला जे पाहिजे तेच मांडणार, आगाव जास्त काही गोंधळात जायची गरज नाही. पहा, लक्ष द्या. अव्यय म्हणजे पहा, मागे हे अव्यय आहे, हा, तर मागचा बंगला, मागचे घर, मागचा व्यक्ती, मागचा मुलगा, अनेक बनवता येतील असे. कळालं का? आता पुढे हे अव्यय आहे, तर पुढचे घर, पुढचा बंगला, पुढचा मुलगा, कळालं का? हे आपल्याला अनेक बनवता येतील असे. कळालं? मागे पुढे वर, वर हे अव्यय आहे, वर अव्यय आहे, तर वरचा मजला, मजला कुठला आहे? वरचा मजला. त्यानंतर वरचे घर किंवा वरची वस्तू, हे खाली, तर खाली यापासून खालचा मजला, खालचे घर किंवा खालचा व्यक्ती, अनेक बनवता येतील तुम्हाला. खालची वस्तू, कळालं ना? खालची वस्तू हे तुम्हाला असं बनवता येईल. मग इकडे तिकडे जिकडे तिकडे चोवीकडे, इकडे तिकडे जिकडे, हे सगळे काय आहेत? हे सगळे अव्यय आहेत. मग इकडचे घर, कोणते घर? इकडचे घर किंवा इकडचा व्यक्ती, तिकडचा व्यक्ती, चलो ठीक आहे. आणि जिकड आपण म्हणतो ना, जिकडचा व्यक्ती आला तिकडचा चालतो, तर इथं हे असं, हे सगळे अव्ययापासून बनलेले काय तर विशेषण. काही प्रॉब्लेम याच्यात, काही अडचण कोणाला नाही. आता बा तिसरा म्हणजेच प्रकार घ्यायचा आपल्याला, तो म्हणजे धातू साधित विशेषण. सिंपल, काहीच हार्ड नाही, काही नाही. धातूपासून तयार झालेलं विशेषण म्हणजे त्याला आपण म्हणणार धातू साधित विशेषण. सुनील कळतंय? तर धातू कोणते आहेत? प्रत्ययविरहित क्रियावाचक शब्द, जसं की रड, हस, पळ, वाच, यामध्ये ने आहे कटला, यामध्ये ने आहे कटला, ने आहे कटला, प्रत्यय विरहित केलं नाही याला, तर बाकी राहिला धातू. प्रत्यय विरहित क्रियावाचक शब्द म्हणजे धातू. अनेक सापडणार. मोड, मोड हे धातू आहे, कारण मोडणे मधला ने कटला, मोड राहिलं. तर रडके बाळ काय आहे? रडके बाळ, हसरे बाळ, बाळ कसं आहे? हसरे बाळ. चलो, पळते हरिण, हरिण कसं आहे? पळते आहे. हे लक्षात घ्या, कळते ना सगळ्यांना? त्यानंतर वाचते वाचणारा मुलगा, वाचणारा मुलगा, मुलगा कसा आहे? वाचणार आहे बुवा. मोडकी खुर्ची, खुर्ची कशी आहे? मोडकी खुर्ची. या सगळ्यामध्ये, या विशेषणांमध्ये धातू आहे. रड, हस, पळ, वाच आणि हे मोड धातू. कळालं का? काही प्रॉब्लेम, काही अडचण? आणि पेनातून असं घरी जाऊन उतरवायचे, प्रॅक्टिस करायची तुम्ही. मला येण्याला काही अर्थ नाही, मला येण्याला काहीच अर्थ नाही. तुम्हाला सांगतो, येणं तुम्हाला आवश्यक आहे. तुमच्या पेनातून हे पटापट पटापट सगळं विशेषण सुरुवातीपासून एंडिंगपर्यंत उतरवायचं. नाही येत आठवायचं, आणि येत नाही याचा अर्थ आपण मागं आहोत, आपण निश्चितपणे कटणार मिनिटमध्ये, आपल्याला नोकरी भेटणार नाही. आणि ज्या दिवशी आपल्याला हे असं येईल आणि प्रॅक्टिस करील, मग त्यासाठी वेळ द्यावा लागेल, मेहनत करावं लागेल. तीच जिद्द, तीच मेहनत, तीच तुमची लागण्याची इच्छा. आणि ती नाही कृती झाली याचा अर्थ बाजारामध्ये कुठेही तुम्हाला मेहनत विकत भेटत नाही, इच्छा विकत भेटत नाही, वेळ विकत भेटत नाही, जिद्द विकत भेटत नाही. ती तिथंच असते, ती ती निर्माणच करावी लागते, जाणावीच लागते आणि त्या जाणीवेतूनच ती निर्माण होत असते. कळालं काय? जाणीव असू द्या आपली आपल्याला, आणि त्या जाणीवेतून जरा अभ्यासाला पुन्हा सुरुवात करा, पुन्हा त्याला लिहू लिहू काढा. आणि पहिल्या वर्गातला जो दिवस होता तो विसरू नका. पहिल्या वर्गात असताना आपण काय करायचो ते तुम्हाला माहीत आहे. पाठीवर थुक्का लावून आपण ABCD 1 2 3 पाठ केले ना, पाढे पाठ केले ना, त्याच्यासारखं सूत्र जगामध्ये कोणीच कोणता व्यक्ती सांगू शकत नाही आणि शक्यही नाही. ते तुमचं तुम्हाला कळालेलं आहे, तुम्हालाच माहीत आहे की मी 1 2 कसं पाठ केलं, मला अ आ इ कशी लक्षात राहिली. तितकं मेहनत तितकं अवघड नाही हे लक्षात ठेवायला. ती जी प्रॅक्टिस जी केली लहानपणी त्याच्यातली फक्त 10% तरी आता केली तर तुम्हाला सहज पाठ होऊन जाईल. कळालं का? ठीक आहे, चालतं. आजच्या दिवसाला एवढंच येऊ शकता. पेपर वाचून यायचं उद्या. बुद्धिमत्ता घ्यायला पाहिजे होती.